नमस्कार, प्रमोद सस्ते पुन्हा एकदा प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीलाच विनम्र आव्हान, आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. छत्रपती शिवाजी महाराज जयंती 19 फेब्रुवारी जागतिक महोत्सव, महाराष्ट्राच्या भूमीचा हा जो सुवर्ण दिवस आहे तो जवळ येत आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या भूमीतून मला बोलण्याची संधी मिळत आहे, मी या बाबतीत खूप प्राऊड फील करत आहे. आज सगळीकडे चर्चा छत्रपती संभाजीराजे यांच्या छावा चित्रपटाची आहे. निश्चितपणे गेली 8 ते 10 वर्ष मी एज्युकेशनल काउन्सिलिंगचं काम करता करता DMIT काउन्सिलिंगचं सुद्धा काम करतोय. DMIT म्हणजे डर्मटोग्राफिक्स मल्टिपल इंटेलिजन्स टेस्ट, एक प्रकारची टेस्ट जी आहे फिंगरप्रिंट स्कॅन करून तो डेटा रिसर्च इन्स्टिट्यूटला पाठवून त्यांच्याकडून एक 44 पानाचा रिपोर्ट आम्हाला मिळतो आणि त्या रिपोर्टमध्ये एक आकडेवारी मिळते, ज्या आकडेवारीच्या आधारे आम्ही तुमची पर्सनॅलिटी, ब्रेन आणि करिअर हे अनालिसिस करू शकतो. अशी एक वैज्ञानिक टेस्ट आहे, ज्या टेस्टला नोबेल पारितोषिक विजेते रॉबर्ट डब्ल्यू स्पेरी अशा महान शास्त्रज्ञांचा आधार आहे. मग ह्या टेस्टचा आणि शिवजयंतीचा काय संबंध आहे? अनेक वर्ष अभ्यास करता करता अनेक पर्सनॅलिटी ज्या मी बघितल्या, त्यांचं काउन्सिलिंग करू शकलो. त्या पर्सनॅलिटी नंतर मला अनेकदा प्रश्न पडायचा की माझ्या या महाराष्ट्राच्या भूमीत जन्मलेले छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांची पर्सनॅलिटी कशी असेल? या प्रश्नाचं उत्तर शोधता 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 मी अनेक संदर्भ तपासले. नेमकं त्यांचं व्यक्तिमत्व कसं होतं, त्यांचं वागणं, त्यांचं बोलणं, त्यांचं चालणं, त्याचं अट्रॅक्शन भर जे आहे ती माझ्यासारखी इतिहास करण्याला निश्चितपणे पडणं साहजिक आहे. मी अनेक संदर्भ तपासल्यानंतर काही गोष्टी ज्या आहेत त्या मी नोट्स काढल्या. त्या नोट्स ज्या आहेत त्या तुमच्याशी शेअर्स कराव्या वाटतात मला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी गडावरती झाला आणि मृत्यू जो आहे तो 1680 साली, म्हणजे वयाच्या 50व्या वर्षी झाला. 50 वर्ष आमचे राजे जगले, परंतु त्यांनी स्वराज्याचा पाया भक्कम बांधला आणि ह्या राजानं स्वराज्याचा पाया जो भक्कम बांधला त्याचीच फळे आम्ही चाखतो. आज आमचं अस्तित्व जे आहे त्या राजाच्याच पुण्याचा प्रताप आहे. म्हणूनच त्यांच्या चरणी युट्यूब चॅनलचा मानाचा मुजरा, एक छोटीशी सेवा.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज ह्या दोन्ही व्यक्तीमध्ये नेमकं साम्य काय होतं आणि त्या दोन्ही व्यक्तिमत्वामध्ये विषमता काय होती हे आपण आजच्या ह्या व्हिडिओमधनं थोडंसं विश्लेषणात्मक स्वरूपात समजून घेऊया. आज त्यांचा जो संघर्ष होता तो मुघलांविरोधात होता. छत्रपती शिवाजी महाराजांचं जीवन हे संघर्षमय होतं, त्याच्यापेक्षाही जास्त जीवन छत्रपती संभाजीराजे म्हणजे दाखला धन्यांचं होतं. आज एवढा विषय महत्वाचा का वाटतो हा, तर मराठा आरक्षणावरती सुद्धा राज्यातील 28% लोकसंख्या असणारा समाज जो आहे, जो छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगतो, तो सुद्धा संघर्षातच आज जीवन व्यतीत करतोय, मराठा आरक्षणावरती संघर्षच करतोय. मग छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्यामध्ये नेमकं साम्य, त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये आणि वैषम्य काय होतं, त्यांचा संघर्ष कसा होता, याकडे आपण पाहूया. मराठा साम्राज्याचे आधारस्तंभ दोघेही होते. त्यांच्या जीवनात प्रचंड वादळ होतं. शिवाजी महाराजांची स्वराज्य स्थापने, शिवाजी महाराजांचा जो संघर्ष आहे तो स्वराज्य स्थापनेसाठी झाला, तर संभाजी महाराजांनी त्या स्वराज्याचे रक्षण करण्यासाठी आपले जीवन अर्पण केले. त्यांच्या संघर्षातील साम्य आणि त्यांच्या व्यक्तिमत्वातील विषमता यांचे तुलनात्मक विश्लेषण आपण पुढील प्रमाणे करूया. त्यामध्ये संघर्षातील साम्य का कोणतं होतं? शिवाजी महाराज यांनी आणि संभाजी महाराज यांनी मुघलांच्या विरोधात प्रामुख्याने संघर्ष करताना, म्हणजे दोघांचंही आयुष्य प्रामुख्याने मुघलांच्याच विरोधात जास्तीत जास्त संघर्ष करताना दिसतं. शिवाजी महाराज औरंगजेबाच्या मुघल साम्राज्याविरोधात उभे राहत स्वराज्य स्थापनेचा पाया त्यांनी रोवला. त्यानंतर संभाजी महाराज औरंगजेबाशी थेट, छत्रपती संभाजीराजे औरंगजेबाशी थेट 9 वर्ष संघर्ष करत त्यांनी स्वराज्याचं रक्षण केलं. शत्रूंच्या विरोधात, म्हणजे शत्रूंच्या सत्तेचा जो विरोध आहे तो नेमका कशा पद्धतीनं शिवाजी महाराजांनी केला, छत्रपती संभाजी महाराजांना केला, हे आपण समजून घेऊया. शिवाजी महाराजांनी आदिलशाही, निजामशाही, मुघल आणि इंग्रज या चारही ज्या सत्ता होत्या समकालीन, त्यांच्याशी कधी युती तर कधी संघर्ष करून स्वराज्याचा विस्तार केला. छत्रपती संभाजी महाराजांनी मात्र मुघलांविरोधात पोर्तुगीज आणि इंग्रज यांच्या विरोधातही धोरणात्मक भूमिका घेतलेली होती. दोघांची युद्धनीती जी आहे किंवा आणि गनिमी कावा जो आहे तो कशा पद्धतीने होता. गनिमी काव्याच्या माध्यमातून लढाया जिंकणं, स्वराज्याची वाढ करणं हे कौशल्य शिवाजी महाराजांचं वाखाणण्याजोगं होतं. छत्रपती संभाजी महाराज गनिमी कावाचा प्रभावी वापर करण्यामध्ये माहीर होते. औरंगजेबाच्या मुघल सैन्याला अनेक वेळा त्यांनी याच कौशल्याच्या जोरावरती इतक्या प्रभावीपणे वापर करून हे पराभूत केलेलं आहे. म्हणजे आज 32 वर्षाची जी छत्रपती संभाजी महाराजांचा जीवन प्रवास आहे त्याच्यामध्ये एकही पराभव न मिळालेला राजा तो आहे छत्रपती संभाजी राजा. किल्ल्यांचं महत्व छत्रपती शिवाजी महाराजांना जेवढं होतं त्याही पेक्षा छत्रपती संभाजी महाराजांनी किल्ल्याचं महत्व हे अतिशय चोखपणे ओळखलेलं होतं. शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी रायगड, राजगड, प्रतापगड यासारखे किल्ले बांधले. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी हे जे किल्ले बांधून काढण्याचं काम जे आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात झालेलं आहे आणि विकसित सुद्धा केले. छत्रपती संभाजी महाराजांनी याच किल्ल्यांचं महत्व ओळखून त्यांचं संरक्षण आणि त्याच किल्ल्यांच्या आधारे त्यांची युद्धनीती जी आहे ती त्यांनी विकसित केली. हिंदवी स्वराज्याच्या बाबतीत आणि धर्म संरक्षणाच्या बाबतीत जसं छत्रपती शिवाजी महाराजांना गोरक्षण प्रतिपालक बोललं जातं, तसंच आज स्वराज्यासाठी हिंदू राजकारण आणि धर्मरक्षणावर जसा शिवाजी महाराजांनी भर दिला तसं संभाजी महाराजांनी धर्माच्या रक्षणासाठी प्राणार्पण केलं. म्हणूनच त्यांना त्यांच्या नावाने आज बलिदान दिन हा साजरा केला जातो. मुघलांच्या छळाला बळी न पडता धर्म आणि स्वाभिमान राखण्याचं जे काम आहे, आज आपण बघतो एखाद्या राजकीय पक्षामध्ये एखादा कार्यकर्ता, एखादा नेता सहजपणे आपला स्वाभिमान विकून हा लाचार होऊन राजकारणामध्ये दिसतो. पण छत्रपती संभाजी महाराजांनी मात्र एक अतिशय अत्युच्च या धर्तीवरती स्वतःचं प्राणार्पण करून स्वाभिमानाचा आणि धर्मनिष्ठतेचा एक झेंडा रोवला, जो आज अखेर कुणीही त्याचं अनुकरण होऊ शकला नाही. संघर्ष जे आहेत, आता हे झालं साम्य, हे दोघांच्यातलं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज यांच्यातलं हे आपण साम्य बघितलं, पण दोघांमध्ये एक वैषम्य म्हणजे आपण जर बघितलं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज या दोघांनाही राजमाता जिजाऊ यांचं जे आहे ते छत्रछाया लाभली, परंतु दोघांच्याही जीवनपटामध्ये आपण जर बघितलं लहानपणी छत्रपती संभाजी महाराजांच्या मातृछाया हरपली. ग्रहकलह जो शिवाजी महाराजांना कधीही जाणवला नाही तो ग्रहकलह संभाजी महाराजांना लहानपणापासूनच जाणवला. आज संभाजी महाराजांचं जे शिवाजी महाराजांचं जे अष्टप्रधान मंडळ होतं त्यांचा विरोध छत्रपती संभाजी महाराजांना स्वीकारावा लागला. म्हणजे संघर्षाची सुरुवात त्यांना लहानपणापासूनच वयाच्या 9व्या वर्षी त्यांना औरंगजेबाची जी कैद आहे तिथे ठेवण्यात आलं होतं, त्यातून ते बाहेर पडले आणि एका एका ब्राह्मणांच्या घरी त्यांना आश्रय घेऊन तिथे वास्तव्य करावं लागलं होतं. म्हणजे लहानपणापासून त्यांचा जो संघर्ष आहे तो आपण बघू शकतो. संघर्षात दोघांच्या व्यक्तिमत्वातील भिन्नता काय आहे आपण बघूया. दोघांचे शिक्षण आणि बौद्धिक विकास कशा पद्धतीचा होता. शिवाजी महाराज जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली धर्म, राजकारण आणि युद्धनीती शिकले होते. संभाजी महाराज हे संस्कृत, मराठी, फारसी भाषा यांनी लहानपणीच अवगत केल्या होत्या. त्यांनी बुद्धभूषण, नखशिखा हे संस्कृत ग्रंथ लिहून काढले होते. त्यांचे लिखित आहेत. त्याचबरोबर नायिका भेद आणि सात शतक यासारखी जी ग्रंथरचना आहे ती त्यांनी केली होती. दोघांचाही राजकारणातील दृष्टिकोन आपण बघूया. शिवाजी महाराज हे कुशल प्रशासक होते, मुत्सद्दी आणि दूरदृष्टीचे नेतृत्व होते. तसे संभाजी महाराज अधिक आक्रमक होते. शिवाजी महाराजांनी अनेक तह केले, पण छत्रपती संभाजी महाराजांनी अनेक तह केल्याचा ऐकवात माझ्या वाचनात आले नाही. छत्रपती संभाजी महाराज हे युद्धभूमीवर होते, म्हणजे शाक्तवीर ही जी त्यांना पदवी मिळाली. आज दोघांच्याही तलवारीच्या जर आपण बघितल्या तर छत्रपती शिवाजी महाराजांची जी तलवार होती ती चालवण्याची जी कुशलता होती ती वेगवान आणि ती वेगावरती, म्हणजे एक वेगवान पद्धतीने शिवाजी महाराज चालवायचे. परंतु छत्रपती संभाजी महाराजांची तलवार जर बघितली तर ती अधिक आक्रमकपणे चालताना, म्हणजे एक आपण बघतो दोन्ही तलवारींचे आकार आणि त्याची जी युद्ध चालवण्याची जी पद्धत होती ती जर आपण अभ्यासली तर निश्चितपणे दोन्हीमध्ये फरक होता. कणखर वृत्ती होती, नेतृत्व त्यांचं जे होतं ते कणखर नेतृत्व होतं आणि प्रत्यक्ष युद्धभूमीवर त्यांच्या जीवनातील सर्वात जास्त वेळ हा शत्रूंबरोबर गेलेला आहे. म्हणजे सगळ्यात जास्त जो संघर्ष आहे शत्रूंसोबत छत्रपती संभाजी महाराजांनी युद्धभूमीवरती केला. शत्रूबरोबरची वागणूक आज अलीकडच्या काळामध्ये आपण थोडं जरी एखाद्याचं खटकलं तर त्याला आपण शत्रू मानतो, पण त्या काळचे जे शत्रू होते नेमके कोण होते, त्यांच्याबरोबर नेमके शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे नेमके कसे वागायचे. शिवाजी महाराजांचं जे शत्रूंबरोबर वागणूक होती ती मुत्सद्दी राजकारण करत वेळोवेळी संधी साधूपणे त्यांनी संधी साधूपणा जो आहे तो त्यांच्या राजकारणात दिसला. परंतु संभाजी महाराज थेट संघर्षाचीच भूमिका घेताना दिसले. मुघल, पोर्तुगीज, इंग्रज यांच्याशी त्यांनी कठोर भूमिका घेतली. म्हणजे हे दोघांच्या व्यक्तिमत्वातला फरक आहे. दोघांचे मृत्यू हे वेगवेगळ्या पद्धतीचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो नैसर्गिक मृत्यू आहे तो 1680 साली झाला, पण त्यांनी मृत्यूपूर्वीच स्वराज्याची भक्कम पायाभरणी केलेली होती. छत्रपती संभाजी महाराज मुघलांनी 1689 मध्ये कैद करून त्यांची क्रूर हत्या केली, परंतु धर्म आणि स्वराज्यासाठी त्यांनी शरणागती पत्करली नाही. एकंदरीत या दोघांच्याही साम्य आणि विषमतेमधनं जर कन्क्लुजन आपण तपासलं तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचे जीवन म्हणजे संघर्ष, पराक्रम आणि बलिदान याचे प्रतीक आहे. दोघांनीही जीवनामध्ये संघर्ष, पराक्रम आणि बलिदानच करण्याशिवाय, म्हणजे त्याग करण्याशिवाय काहीच केलं नाही. त्यांनी खूप मोठं ह्या मातीसाठी त्याग, संघर्ष आणि पराक्रम जो केलेला आहे त्याला अनेक पिढ्या कधीही विसरू शकणार नाही. निश्चितपणे चंद्र सूर्य आहे तोपर्यंत त्यांची कीर्ती जी आहे ती प्रकाशमान राहणार आहे. शिवाजी महाराजांनी राज्य स्थापन करण्यासाठी मुत्सद्दीपणा दाखवला तर संभाजी महाराजांनी राज्य स्थापन करण्यासाठी मुत्सद्दीपणा 100% जो आहे, दोघांचाही मुत्सद्दीपणा वेगवेगळ्या पद्धतीने जरी असला तरी दोघांचाही मुत्सद्दीपणा हा ऐतिहासिक आहे. संभाजी महाराजांनी स्वराज्य टिकवण्यासाठी बलिदान दिले. दोघांचेही योगदान मराठा इतिहासातील सुवर्णयुग ठरलेले आहे. त्यांच्या संघर्षामुळेच मराठा साम्राज्याची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि पुढे पेशवाईचा विस्तार झाला. त्यांच्या कार्यामुळेच आजही हिंदवी स्वराज्याची संकल्पना ही प्रेरणादायक आहे. आज अन्यायाविरोधात ज्यांच्या मुठी आवळल्या जातात तो मराठा समाज आजही याच दोन राजांकडे पाहून प्रेरणा मिळवतो. ऊर्जास्त्रोत छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज असल्यामुळेच आजही अन्यायाविरोधात रस्त्यावरती उतरण्याचं धाडस हा समाज करतो आहे. सर्व समाजांना एकत्र घेऊन आजही राजकारण करताना मराठा समाज दिसत आहे. मराठा आरक्षणासाठी तोच समाज रस्त्यावरती आंदोलन करताना दिसतो आणि न्यायालयीन प्रक्रिया असो, संसदीय प्रक्रिया असो, या ठिकाणी सुद्धा अन्यायाच्या विरोधात लढताना मराठा समाज हाही याच युगपुरुषांच्या प्रेरणेनंच वाटचाल करतोय. जय शिवराय.